नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी लागणारी आलू मटारची भाजी. त्यासाठी लागणार आहे मटार. चला तर आपण आलू उकळत घालूया. आणि भाजीसाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. साधी आणि सरळ भाजी करूया. लसण, अद्रक आणि कोथिंबीराची पेस्ट बनवून घेऊया. ऑफिससाठी आणि शाळेवर डब्यासाठी देण्यासाठी उपयुक्त अशी भाजी. चला तर कढई तापत ठेवूया गॅसवर. त्यात तेल टाकून कांदा छान परतून घेऊया आणि लसण अद्रकची पेस्ट घालूया. ते छान लालसर होऊ देऊया. त्यात चिरलेला टोमॅटो टाकूया आणि थोडं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो मऊ शिजण्यात येतो. मी सहसा भाजी झाल्यावर मीठ न टाकता टोमॅटो टाकल्यावरच मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो छान मऊ शिजतो. आता टोमॅटो छान मऊ पडलेला आहे. त्यात तिखट हळद टाकूया चवीनुसार, आपापल्या चवीनुसार. ज्यांना तिखट पाहिजे ते जास्त तिखट घालू शकतात, ज्यांना नॉर्मल पाहिजे त्यांना ते नॉर्मल घालू शकतात. तिखट थोडं परतून झाल्यावर त्यात मटार घालूया.
आणि बटाटे घालूया आणि ते छान परतून घेऊया. बटाट्याची उकड घातल्यामुळे भाजीला जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला आणि मटार तर हिरवेच आहेत, त्यामुळे एका वाफेत भाजी शिजणार आहेत. अगदी 2-3 मिनिटात भाजी शिजणार आहेत. त्यात थोडा काळा मसाला घालूया आणि परत परतून घेऊया आणि वाफ येऊ देऊया. झाकण लावून वाफ येऊ देऊया. काय
मम्मी चला माय व्हिडिओ.
बघा, भाजीला छान वाफ आलेली आहे. त्यात कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी तयार झालेली आहे. ही ऑफिसला टिफिनवर सुद्धा देऊ शकतात आणि मुलांच्या शाळेवर टिफिनवर सुद्धा देऊ शकतात. हे बघा, आपली छान भाजी तयार झालेली आहे. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झालेली आहे. तर माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळे काही चुकलं तर सांभाळून घ्या. Thank you.